पुढचा मतदारसंघ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग. कोकणातला हा भाग ठाकरेंचा बालेकिल्ला, राणेंचा बालेकिल्ला अशी चर्चा झाली. उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत तिकीट हवं होतं, नाराज झाले, सगळं काही घडलं. शेवटी भाजपने नारायण राणेंना तिकीट दिलं, जे मला वाटतं भाजपचे वयस्कर उमेदवार मला वाटतं असू शकतात महाराष्ट्रातले. विरुद्ध विद्यमान खासदार vinayak raut. मताधिक्य सांगतो आधी, नारायण राणेंना मतं मिळाली 4,48,000, विनायक राऊतांना मतं मिळाली 4 लाख. आणि तिसरे उमेदवार कोण आहेत माहिती आहे का सर? अपक्ष उमेदवार, त्यांचं नाव vinayak raut, त्यांना मतं मिळाली 16,000. मग राणेंनी तोही डाव टाकला 16,000 मतांसाठी. पण राणे हे अखेर लोकसभेवर जात आहेत. कोकणमध्ये अखेर त्यांनी विजय मिळवलाय. राणे फॅमिली सुद्धा आज भावनिक पाहायला मिळाली. सर, राणेंच्या विजयाकडे कसं पाहता? ठाकरेंना त्यांनी शह दिलाय कोकणात.
या निवडणुकीदरम्यान मी सिंधुदुर्ग रत्नागिरीत राणेंना शोधत गेलो कोल्हापूरवरनं, आणि राणेंची सभा होती रात्रीची. मला बघूनच म्हणले, अरे जाधव तू इथं कसा काय आलास? म्हटलं हो, मला तुमची मुलाखत घ्यायची आहे. बिलकुल वेळ नाही म्हणले, जाधव बदलला आहे. म्हटलं असं काय म्हणता, जाधव जाधव आहे. तर म्हणलं नाही. आणि लिटरली त्यांची सभा संपली आणि ते सभा सुरू असतपर्यंत मी बाहेर आलो. म्हटलं यांचं भाषण चाललं आहे, जरा अर्धा पाऊण तास वेळ आहे. समोर बघतो तर नीलम राणे त्यांच्या पत्नी होत्या. आणि नीलम राणे म्हणले, आशिष तू काही खाल्लं वगैरे आहेस की नुसताच फिरतोयस आणि बडबड करतोयस, असं त्या बोलल्याही. म्हटलं वहिनी बोला ना म्हटलं काही. ते म्हणले नाही नाही मी कशाला बोलू. म्हटलं नाही. मग मी त्यांची मुलाखत केली 7 मिनिटांची, आणि त्यामध्ये त्यांचं एक वाक्य आहे. ते वाक्य असं आहे की यावेळेस मागच्या 2 निवडणुका दादांना हरावं लागलं आहे, पराभूत व्हावं लागलं आहे. यावेळेस कोकणवासियांनी त्यांना लोकसभेवर पाठवलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे की त्यांचा ड्यू आहे, त्यांची ही शेवटची निवडणूक आहे, ते लोकसभेवरती गेले पाहिजे असं कोकणवासियांना वाटतंय, असं मला वाटतंय. बघा तसंच झालेलं आहे, निकालात ते दिसतंय. आणि त्यानंतर मग नारायण राणेंचं भाषण संपलं, मी त्यांची एक काहीतरी 3.5 मिनिटांची मुलाखत केली, त्याच्यातही रॅपिड फायर राऊंड क्वेश्चनिंग झालं, रॅपिड क्वेश्चनिंग झालं. आणि त्याच्यातही त्यांच्या स्वभावाप्रमाणे ते चोकआउट झाले, उठले. मी तिथलं तिथं तो इंटरव्ह्यू आवरता घेतला 3.5 मिनिटातच. नारायण राणेंचा स्वभाव वेगळा आहे. मी नेहमी सांगत आलो की हे एक असे नेते आहेत की जर का त्यांना पद, लाल दिवा, मानाचं स्थान दिलं एखाद्या पक्षाने की मग त्यांच्यातला नेता बघायचा. बरं, जर का त्यांना अडगळीत ठेवलं तर मग त्यांचं वलय दिसत नाही, त्यांचा करिश्मा दिसत नाही. पण पद आल्यावरती ते ज्या पद्धतीनं राबतात एखाद्या पक्षासाठी, आता भाजपसाठी लोकसभेत ते गेलेले आहेत, पुन्हा मंत्रिमंडळात संधी मिळते का हे बघायची आहे. आणि या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं होतं की नितेश राणे यांची व्यूहरचना, रवींद्र चव्हाण भाजपचे मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री राज्याचे, हे निवडणूक प्रभारी इन्चार्ज, या दोघांनी खूप काम इथे सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघामध्ये केलं. खास करून उदय सामंत, दीपक केसरकर यांचीसुद्धा मदत लाभली. आणि त्याचाच परिणाम हा आहे की 48,000 मतांनी ना यस हा विजय नारायण राणेंचा झाला आहे. आणि कोणाला असं वाटलं नव्हतं की vinayak raut जे दोन वेळेचे खासदार आहेत, पण पुन्हा तेच की त्यांच्याकडे धनुष्यबाण नसून यावेळेस मशाल होती आणि नारायण राणेंकडे कमळ चिन्ह होतं. तर यामध्ये नारायण राणेंची सरशी झाली आहे.